या संपूर्ण गावाने माझ्यावर विश्वास टाकला आणि शेवाळवाडी गावचं सरपंचपद मला भूषवण्याची संधी मिळाली. त्यातून मग आम्ही रोटरी क्लब आणि मोरडे फूड कंपनीचे मालक हर्षल मोरडे यांच्या माध्यमातून या तलावाचं खोलीकरण केलं. या तलावात निघणारी जी सुपीक माती होती ती सगळी माती ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतामध्ये घेऊन गेले आणि त्या माध्यमातून आपली जमीन सुपीक करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचा दुसरा फायदा असा झाला का इथं जास्तीचं पाणी साचलं आणि त्यामुळं एक दोन महिने पाणी जास्त मिळाल्यानंतर सर्व गावाच्या लक्षात आलं का जर आपण तलाव खोलीकरणाचा उपक्रम हाती घेतला तर निश्चितपणे आपण आपलं गाव बागायत करू शकतो. मग आम्ही तो उपक्रम सातत्याने पुढे चालू ठेवला. जलयुक्त शिवार योजनेमध्ये या ठिकाणी शेवाळवाडी गावाचा समावेश झाला आणि मग सोंडेमळा पाझर तलाव असेल, म्हसोबाचा तलाव असेल किंवा खालचे सगळे तलाव असतील, मग त्याच्यात पानवट्याचा तलाव आला, उमराच्या विहिरीपासला तलाव आला, आत्ता यावर्षी आपण जो तयार केला तो सार्वजनिक विहिरीपासला एक नवीन तलाव, हे सगळे तलाव आपण या ठिकाणी खोलीकरण केले, वडा खोलीकरण केला आणि मग पुढं जाऊन याचा चांगल्या पद्धतीने परिणाम सगळ्या परिसरात दिसू लागला. पण तरी पण एक ठराविक काळापर्यंतच हे पाणी सगळ्यांना मिळायचं. मग आता याच्यात काय केलं पाहिजे तर तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य अरुणाकाकी थोरात आणि जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून गावाला सिमेंट बांधाऱ्यांसाठी जवळपास पन्नास ते साठ लाख रुपयाचा निधी मिळाला आणि त्यातून आपण एकूण चार बांधारे या ठिकाणी सिमेंटचे नवीन तयार केले. आणि मग हे सिमेंटचे बांधारे झाल्यानंतर जो सोंडेमळ्याचा मुख्य पाझर तलाव आहे त्याचंसुद्धा आपण प्लास्टिकच्या माध्यमातून अस्तरीकरण करून तिथलं पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं झालं तर शेवाळवाडी फेब्रुवारी मार्चपर्यंत या ठिकाणी बागायत झाली. ज्या शेवाळवाडीमध्ये प्यायला पाणी नसायचं तिथं दोन पिकं निघू लागली. परंतु पुढं जाऊन शेतकऱ्यांची अपेक्षा होती उपसा सिंचन योजना झाली पाहिजे आणि मग ग्रामपंचायत शेवाळवाडीमध्ये पुन्हा एकदा सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर सर्व ग्रामस्थ बरोबरीला आले. त्यांनी स्वतःचे काही पैसे, विशेषतः सोंडेमळ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी काही पैसे या ठिकाणी जमा केले, ग्रामपंचायतने काही निधी उभारला आणि त्यातून मग पहिली गेल्या वर्षी उपसा सिंचन योजना झाली आणि त्यातून हा तलाव या ठिकाणी आपण जो पाहतोय याच्यात आपण पाणी टाकलं आणि त्याचबरोबरीने ह्या वस्तीच्या पलीकडून एक बकानाचा तलाव आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण पाणी टाकलं. त्याचा परिणाम म्हणून ह्या वस्तीचं पूर्ण बागायत व्हायचं स्वप्न पूर्ण झालं. पण हा एक वस्तीचा प्रश्न सुटल्यानंतर उर्वरित गावाचा प्रश्न कसा सोडवायचा म्हणून परत आम्ही प्रयत्न चालू केले. ह्यावर्षी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे आणि व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील व त्यांच्या सर्व संचालक मंडळाने आम्हाला शेवाळवाडी गावाच्या उपसा सिंचन योजनेसाठी सात लाख रुपयाचा निधी दिला आणि मग त्या निधीच्या माध्यमातून ह्यावर्षी चार इंचाची एक नवीन लाईन आपण या ठिकाणी केली. आणि मग यावर्षी खऱ्या अर्थाने आज मे महिन्याची एक तारीख आहे आणि आज एक तारखेला शेवाळवाडीचे संपूर्ण क्षेत्र हे जवळपास बागायत झालेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या वावरांमध्ये आज काही ना काही शेतमाल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पिकवला जातोय आणि आजही तलावांमध्ये प्रत्येक जवळपास सहा तलाव आहेत, सहा तलावातल्या पाच तलावांमध्ये आज अशा परिस्थितीने या ठिकाणी पाणी राहिलेलं आहे. आणि मग हे पाणी सगळी का असल्यामुळं या आजूबाजूच्या सगळ्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरींना चांगल्या पद्धतीने पाण्याची साठवण त्या ठिकाणी दिसत आहे. पाण्याचा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वापर होऊन आज चांगल्या पद्धतीने शेती फुलवली जात आहे आणि खऱ्या अर्थाने शेवाळवाडी गाव बागायत करण्याचं स्वप्न या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांचं आज पूर्ण झालेलं आहे. दहा बारा वर्षाचा संघर्ष यामध्ये करावा लागला, आरोप प्रत्यारोप झाले, परंतु सातत्याने काम चालू ठेवलं आणि मग हे सातत्याने काम चालू ठेवल्यानंतर आज हे शेवाळवाडी गाव बागायत झाल्याचा आनंद आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे आहे. शेवाळवाडीचं नेतृत्व करत असताना आज या शेवाळवाडीतल्या ज्या सर्वसामान्य शेतकरी बांधवांनी विश्वास ठेवला होता त्या विश्वासास पात्र राहून गेली दहा ते बारा वर्ष केलेलं कष्ट आज फळाला आलं आहे.